बापाच्या हातामध्ये असे घराचा कासरा, बापाच्या कष्टामध्ये असे सुखाचा आसरा. बाप फिरे उन्हामध्ये, बाप फिरे उन्हामध्ये, करी काडी काडी गोळा, लेकरांच्या हितापायी त्याच्या झोप नसे डोळा. बाप निवडुंग जसे, बाप निवडुंग जसे, साऱ्या लेकरांना भासे, बापाच्या काळजाची माया लपलेली असे. बाप गेल्याच्या माघारी, बाप गेल्याच्या माघारी आभाळ भासे सुना, पडे छप्पर गळुनी मोडे घराचा चकना.